आई, काय गा जेवण?
बोल बाय. ज्वारीची भाकर, कारलं, गवार, वाटाणा बटाटा, फिकी डाळ, अंडवरडी.
हम्म. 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 हा. हम्म. अरे वा बाई, आज तर खूपच प्रकार आहेत गाय.
खूपच फरक आहे.
हम्म. छान आहे बाई जेवण.
हो.
एक दोन तीन चार पाच, पाच पाच भाज्या बाई, नशिबाने हा आई तू.
हो.
<laughs> एवढे प्रकार, एक प्रकारचा राईस प्लेटच झाला की गाय.
मग काय तर.
आहे ना, राईस प्लेट झाली.
<laughs> झालं ना.
<laughs> हम्म. आम्हाला तू तेवढं लहानपणी चारलंय आहे ना.
म्हणून हा तुम्ही चालताय आता मला.
<laughs> नाही बाई, तूच चारते आम्हाला, <laughs> पण एवढंच की तू करून चारायची आम्हाला.
हां.
आता तुला म्हणजे तुझे सून मुली चारतात.
बरोबर आहे.
मग काय म्हणते?
काय नाही, जेवते मग.
आता मग अशी वडा चपाती खाल्ली, त्याच्यामुळं आता उशीर झाला जेवाय.
कमी जेवण. हां.
नाही कमी जेवती तू, पण उशीर झाला जेवायला है ना.
उशीर झाला जेवण.
हम्म. जेव आई.